नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
सचिन मेटकरी.
गाव?
मानेवाडी.
आज चिंचणीला आलाय, काय विषय काय?
चिंचणी यात्रेसाठी आलो आहे.
यात्रेसाठी होय?
हा.
किती वर्षापासून गाडी आहे काय?
गाडी येते की एक पाच वर्षापासून.
हां, पाच वर्षापासून होय?
हा.
काय आपली स्वतः जोडणं आहे का?
हा, स्वतःची.
हम्म. को कोण कोणते नाव?
अ हरणे काय.
हरणे आणि गौतम.
गौतमी.
घोडी पण हवी.
हा.
घोडी म्हणजे आता नवीन खरेदी केली आहे का?
हा, खरेदी केली आहे.
केवढ्याची आहे काय?
गोडी आहे वीस हजाराची.
वीस हजाराची. आणि ह्यो बैल घरचाच आहे का?
हा. हा, घरचाच आहे.
घरचाच आहे म्हणजे घरच्या काय तयार केलं आहे म्हणायचं.
हा. नाही नाही, पहिलं खोंड असताना घेतलेला आहे.
केवढ्याला घेतला होता त्यावेळेस?
त्यावेळी पंच्याऐंशी हजारला.
पंच्याऐंशी. माझा ह्यो पाऊंडाच आहे का धुडकीच आहे काय?
पाऊंडाचा आहे.
पाऊंडाच आहे.
हा.
मग आता काय मागत असतील की तुमची अपेक्षा तरी?
मग बैलच द्यायचं नाही.
बैल तरी काय एवढे एवढेपर्यंत मागते तेवढेपर्यंत द्यायचंच नाही, म्हणजे आपलं शेवटपर्यंत ठेवायचं आहे म्हणायचं.
नाही, द्यायचंच नाही. हा.
अं, चालतंय, धन्यवाद आम्हाला वेळ काढून मुलाखत दिल्याबद्दल.
धन्यवाद.